नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत.
चांगल्या चांगल्यांना झोपून स्वतःचं जे नाव केलं त्याबद्दल मला ती खूप आवडते. तिच्या नाचाबद्दल वगैरे मला काही बोलायचं नाही आहे, पण महाराष्ट्रातल्या प्रस्थापित वर्गाचा जो या नाच गाण्यावरती पगडा होता त्याला या पोरीने पहिल्यांदा धक्का दिला. जेव्हा गौतमीबद्दल चर्चा केली गेली, आमच्या विधानसभेत सुद्धा चर्चा झाली, अनेक जणांनी काही काही तिच्याविषयी बोललं, तेव्हा मला आठवतं मी पहिला माणूस होतो जिने उघडपणाने सांगितलं, एका गरीब घरातली पोरगी जर स्वतःच्या अदाकारीवरती जर स्टेजवरती पकड मिळवत असेल तर तिच्या मागे उभं राहण्याचं काम आपण केलं पाहिजे, आणि तिच्या मागे पहिल्यांदा मी उभा राहिलो. आता ती मोठ्या मोठ्यांच्या मागे उभी राहते, पण तेव्हा ती विसरली की तिच्या मागे कोणी उभं राहिलं नव्हतं. पण तिला काय गरज आहे कोणाच्या मागे उभं राहायची? मोठी पुढे येऊन स्टेटमेंट देते. मला कोणाचं नाव घ्यायचं नाही, पण तुझी ही अदाकारी अशी चालू ठेव. महाराष्ट्रात लोकांना तू आवडतेस आणि मला वाटतं की तुझ्यासारख्या तरुण तारका ज्यांच्या मागे कुटुंब व्यवस्था नाही, ज्यांच्या मागे जात नाही, अशा पोरींनीच स्टेजवर येऊन त्याचा कब्जा केला पाहिजे, तरच महाराष्ट्राला खऱ्या अर्थाने सामाजिक न्याय मिळेल. तेव्हा तुझं मनापासून अभिनंदन आणि अन्नूचंही मनापासून अभिनंदन. चालायचे चालते यार, मी हिला आणण्यासाठी सहा महिने प्रयत्न करतोय. मला माझ्या कार्यक्रमाला आले नाही, अन्नूच्या कार्यक्रमाला आले. बघा अन्नूची चालते किती, म्हणजे हिला बघण्यासाठी अन्नूकडे मला यावं लागलं. काय यार आपलं. बरं अन्नू, अभिनंदन, चांगला कार्यक्रम घेतलास त्याबद्दल तुझं मनापासून अभिनंदन. आणि आता स्टेज आणि माईक बायकोच्या हातात देतो आणि रमजान ईदची तुला मुबारकबाद. मी जातो, मला.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष अन्नू उर्फ किशोर आंग्रे व महाराष्ट्र महिला सचिव गौरी किशोर आंग्रे यांच्या मार्गदर्शनाखाली महिलांसाठी भव्य सांस्कृतिक कार्यक्रम हळदी कुंकू समारंभ आयोजित केलेला. या कार्यक्रमामध्ये लावणी सम्राज्ञी गौतमी पाटील यांचा लावणीचा बहारदार कार्यक्रम पार पडला. यावेळी राज्याचे माजी मंत्री व आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी गौतमी पाटीलचे कौतुक केले, तर ऋता जितेंद्र आव्हाड यांनी गौतमी पाटील बरोबर ठेका धरला.
जरा जोरदार टाळी ना. आपण ना एक त्यांना एक टास्क देऊया, एक उखाणा घेऊया.
चला, ओके, उखाणा घ्यायचं. या पुढे या, कॅमेरा पार्टी बघायचंय.
या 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 पुढे या, पुढे या.
या इकडे.
या. काय नाव आहे तुमचं?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद महाराष्ट्राची सुवर्ण तुतारी आणि या तुतारीने आपण मानवंदना देत आहोत. जे जे मान्यवर आमच्या विनंतीला मान देऊन येत आहेत, आपल्या पक्षात मोठे नेते, गटनेते, त्याचप्रमाणे तीन
दोन दोन काढायचे एका बॉक्स मधनं, दोन दोन.
एका बॉक्समधून दोन दोन काढा. चला लगेच तुमच्या हातातच ठेवायची चिठ्ठी. हो द्या.
राज्याच्या महिला सचिव गौरी किशोर आंग्रे यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या महिला पदाधिकारी ऋताताई जितेंद्र आव्हाड, भावनाताई घाणेकर, मनाली मनोज हळदणकर, सुलजाताई सुतार, कविताताई पाटील तसेच अन्य महिलांचा सत्कार केला.
बघायचं तुम्ही पुढे या थोडं.
एक, दोन, तीन, स्टार्ट.
मी दाखवायचं रिंग अशी बॉडी पास करायची आहे. ओके, अशी पास करून शेजारचीला द्यायची. ओके,
कर. तू तुझ्या मनाने चालू कर, तू तुझ्या मनाने बंद कर.
रँडमली बंद करायचं आहे.
ओके,
दहा ते पंधरा सेकंद
सेकंड रिंग द्या.
एकदम चिटकून उभं राहायचं ना.
थोडा पीछे लेना उधर से. या, जल्दी बना रिंग. एक म्युझिक.
बिंदास रिंग देणार आहे, ती रिंग बॉडी पास करायची आहे. पूर्ण रिंग अशी शरीराच्या पास करायची आहे आणि ती शेजारचीला द्यायची आहे. ओके, जिच्या हातात रिंग
वाघमारे, अश्विनी ताई, हर्षला ताई, अच्छा, शिल्पा. एक सर्कल करायचं, एक रिंग बनवा, एक म्युझिक लागणार आहे.
महिलांसाठी विशेष कार्यक्रम सखीनो खेळात जीव रंगला आयोजित तसेच हळदी कुंकू व स्पर्धेत भाग घेतलेल्या महिलांसाठी बक्षीस समारंभ आयोजित केलेला. प्रथम पारितोषिक विजेत्या महिलांसाठी सोन्याची नथ व पैठणी, द्वितीय क्रमांकासाठी पैठणी तसेच तेरा सेमी पैठणी व एकशे पन्नासच्या वर आकर्षक बक्षिसं मान्यवरांच्या हस्ते देण्यात आली. यावेळी संपूर्ण मैदान तुडुंब महिलांनी भरलेले.
हात लावायचा नाहीये फुगाला.
फुग्याला हात लावले की बाद करण्यात येईल. फुग्याला हात लावले की बाद करण्यात येईल. सगळ्यांनी फुग्याला हात लावलेला आहे. फक्त डोक्याने पकडायचा आहे फुगा. डीजे दादा, प्लीज प्ले the music. फुगा मोठा पाहिजे. पुढचा नेक्स्ट.
चला, धन्यवाद डीजे दादा, thank you.
पुढचं
आशाताई नाईकडे यांचं देखील या ठिकाणी त्यांच्या शुभ हस्ते आपण मंचावरून बक्षीस देत आहोत. सुनीता वैरागलजी यांच्या हस्ते आपण पुढील पारितोषिक देत आहोत. लकी ड्रॉ विजेते आहेत या.
चला, अजून कोणाला यायचंय का खेळायला? का आम्ही आमचा पुढचा कार्यक्रम चालू ठेवू? यायचंय? रिपीट नका येऊ, पण पहिला खेळलात या मग.
कोणीही चुकूनही मस्करी करू नये. हा नागोबा खूपच विषारी असून मूडमध्ये असल्यावरच नाचतो, नाहीतर ठसकेन चालतो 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 चालतो.
हो, अन्नू आणि गौरी आंग्रेच्या नेहमीच्या प्रथेप्रमाणे यावर्षी पण त्यांनी खूप एक सुंदर कार्यक्रम केला.
चला, खऱ्या अर्थाने हळदी कुंकू समारंभ म्हटला की वाण येतं, पाण्याची वाण घेऊन आपण या ठिकाणी.
बराच वेळ अ, खूप गर्दी होती आणि अ, मुख्य म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये अ, जिचे चर्चे होत आहेत, चांगल्या असो किंवा वाईटासाठी असो, अशा गौतमी पाटील यांचं त्यांनी इथे कार्यक्रम पण ठेवला, नृत्य पण ठेवलं आणि अ, खूप सुंदर कार्यक्रम त्यांचं आणि त्यांच्या अख्ख्या टीमचं खूप खूप अभिनंदन आणि पुढच्या वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा.
चला, कार्यकर्त्यांना विनंती आहे, आजचा हा हळदी कुंकूचा सोहळा आणि सर्व.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपण अ, हळदी कुंकू का कार्यक्रम घेतला होता. या ठिकाणी अ, राष्ट्रवादीचे सग सगळे मान्यवर जितेंद्र आव्हाड साहेब आणि ऋतावहिनी पण इथे उपस्थित होते. आपण तेरा कॉन्सोलेशन प्राइजेस, एक सेमी पैठणी सेकंड प्राईज आणि पैठणी आणि एक सोन्याची नथ अशी फर्स्ट प्राईज आपण अ, जे जिंकलेत त्यांना दिले. आणि या ठिकाणी दिघामध्ये पै सर्वप्रथम एक अ, गौतमी पाटील आली होती, तर तिचं पण खूप खूप आभार आणि माझ्या दिघ्यातल्या सगळ्या महिलांनी जे भरभरून प्रेम दिलेलं आहे त्यांचा पण आभार.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.